जय जय रघुवीर समर्थ. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन पाहत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक शंभर याचं चिंतन अभ्यासणार आहोत. समर्थ गेले काही श्लोक आम्हाला निरंतर अत्यंत उत्कटतेने भगवंताच्या नामाची महती सांगत आहेत. का एवढ्या काकुळतीने हे संत सांगतायत तो आम्हाला? खरं तर ते स्वतः स्वानंदामध्ये निमग्न आहेत. पण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात ना, तसे आम्ही प्रापंचिक जन बुडता हे जन देखवे ना डोळा, तशी या संतांची अवस्था असते बरं. आपण स्वानंदामध्ये मग्न राहणं हा कदाचित स्वार्थी विचार झाला, परंतु आपल्या समवेत दोन लोकांना नामाची गोडी लावणं यामध्ये संत प्रवृत्तीचा उदय आहे. आणि संतांनी हे अत्यंत तन्मयतेने आयुष्यभर केलं, म्हणून ते खऱ्या अर्थाने संत पदावरती आरूढ होण्यास योग्य ठरले.
आम्हा सर्वांना त्यांनी या भगवंताच्या नामाची उपासना करायला सांगितली आहे. गेल्या श्लोकामध्ये देखील समर्थांनी वाराणसी या क्षेत्राच्या माध्यमातून तिचं महत्त्व, ती पुण्यभूमी का आहे आणि त्याचबरोबर ही वाराणसी भूमी आम्हाला कशी प्राप्त करता येईल, चल अचल वाराणसीचं आपण महत्त्व त्या श्लोकाच्या आधाराने चिंतनातून समजून घेण्याचा प्रयत्न केला. सांगण्याचा उद्देश एकच, भगवंताच्या नामाची उपासना हेच खरोखर या जन्मामध्ये, या कलियुगामध्ये आमचं कल्याण करणारं साधन आहे. समर्थ आम्हाला या शंभराव्या श्लोकामध्ये जणू काही मनुष्य जीवनाची शोकांतिका सांगत आहेत. काय म्हणतायत समर्थ? यथा सांग रे कर्म तेही घडेना. कर्म कसं असावं ह्याचं शास्त्र आहे, परंतु आमच्याकडून ते कर्म कधीही शास्त्राप्रमाणे घडत नाही. आमच्याकडं कर्मामध्ये अनेकदा न्यूनता राहतेच. त्यामुळं या कर्माच्या आधाराने, कर्मयोगाच्या आधाराने उद्धार पावता येणं हे या कलियुगामध्ये अत्यंत अवघड आहे. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. धर्माच्या प्रमाणे आचरण करून आपण कदाचित मोक्ष प्राप्त करू. या भूमिकेमध्ये केवळ नीती धर्माप्रमाणे वागणं हे देखील अनेक लोक या युगामध्ये करण्याचा प्रयत्न करतात. परंतु होतं काय, धर्मशास्त्र इतकं व्यापक आहे, इतकं त्यामध्ये सव्य उपसव्य अशा पद्धतीने शास्त्राचे नियम आहेत की प्रत्येक नियम तेवढ्या कसोशीने पाळला जाणं हे आमच्यासारख्या लोकांना शक्य नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की जरी शास्त्र अध्ययन करून आम्ही जरी या सगळ्या धर्मशास्त्राप्रमाणे आचरण केलं तरी त्या धर्मशास्त्राचं आपण आचरण करत आहोत या अहंकाराला कोण मारणार? अध्ययन आम्हाला पंडित बनवू शकेल, परंतु अहंकार शून्य संत होण्यासाठी ते कदाचितच उपयोगी आपल्याला पडू शकेल. त्यामुळे यथासांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. तिसरा मार्ग आहे दया सर्व भूती तेही वसेना. या सगळ्या सृष्टीकडं करुणामय वृत्तीने पाहण्याची भूमिका आमची तयार होत नाही. आमचा नेहमी हा माझा आणि हा परका अशा पद्धतीने हा भेदाभेद राहतोच. तुकाराम महाराजांनी त्यामुळं आपल्या पुत्रावरती जसं आपण प्रेम करतो तसं जगावरती प्रेम करता येणं हा एक भगवत प्राप्तीचा निकष सांगितलेला आहे.
पण आपल्याला आपलं काय आहे ते कळतं. आपली ज्याच्याशी आसक्ती आहे त्यावरती आपण विशेष प्रेम, विशेष ममत्व ठेवून जगतो. त्यामुळे ही आपली सगळ्यांच्या वती असलेली प्रेमाची भूमिका देखील कधीच समान नसते. मानसमध्ये एक चौपाई आहे, हरी व्यापक सर्वत्र समाना. हरी हा सर्वत्र समानत्वाने भरलाय, म्हणजे तो प्रत्येकामध्ये तेवढाच आहे. पण आम्ही त्या प्रत्येकामध्ये तो हरी तेवढ्या समानत्वाने पाहू शकत नाही. त्यामुळं आम्हाला तेवढी करुणा या संपूर्ण विश्वाबद्दल निर्माण होऊ शकत नाही. आणि शेवटी काय, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. फुकटचं जे नाम आहे, खरं तर त्या नामाच्या आधाराने तुम्हाला भगवत साक्षात्कार होतो, जीवनाचं कल्याण होतं. परंतु आम्हाला त्या नामावरती पूर्ण विश्वास नसल्यामुळं ते नाम देखील आम्ही निरंतर घेत नाही, त्या नामाची देखील साधना आम्ही निरंतर करत नाही. सज्जनो, असा हा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. बघा, समर्थांनी हा शंभरावा श्लोक या रूपाने लिहिलेला आहे. मी सहज विचार करत होतो की समर्थांनी हा श्लोक शंभरावा म्हणून का घेतला असावा बरं? आपण बघतो की मनुष्य जीवनाची कमाल मर्यादा ही शंभर वर्ष मानली जाते. आजकाल खरं तर शतायुषी व्हा हा एक प्रकारे शाप आहे की वरदान, हा एक मोठा प्रश्नच आहे. मी आपणास सांगितलं ना, काही दिवसांपूर्वी मला एका आजींचा फोन आला होता, ज्यांना आम्ही आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये त्यांची झालेली ती सगळी परिस्थिती यामुळे त्यांना आम्ही दत्तक घेतले आपल्या ट्रस्टकडून. आणि त्या आजींचा दर महिन्याला मला निरोप येत असतो. मग मी त्यांना म्हटलं की आता किती वर्ष झाले पूर्ण, तर त्या म्हणाल्या ऐंशी झाल्या. म्हटलं आता फक्त वीसच राहिले. ते म्हणाले, अहो दादा तुम्ही असा शाप नका देऊ, आता म्हणे हे जगणं ओझं झालंय, नको वाटतंय जगणं. सज्जनो, सांगण्याचा उद्देश असा की शतायुषी व्हा हा शाप आहे की वरदान, हा आजच्या काळामध्ये एक चिंतनाचाच प्रश्न आहे. परंतु जरी आपण मनुष्य जीवनाची कमाल मर्यादा शंभर वर्ष धरली, तरी हे शंभर वर्ष आम्ही एक प्रकारे कसे अपव्यय करतो वेळेचा, कशा पद्धतीने आम्ही कुठंच पूर्णत्वाने टिकून राहत नाही, याचं प्रतिपादन करणारा हा श्लोक आहे. बघा, आपण पहिल्यांदा आयुष्याची पहिली बारा पंधरा वर्ष लहानपण असतं, त्यामुळं आपल्याला काही समज नसती, ती खेळण्यामध्ये निघून जातात. राहिलेल्या आयुष्याच्या कालावधीमध्ये तरुणपण आहे, नोकरी धंदा आहे, करिअर तयार करायचं आहे, स्पर्धात्मक आयुष्य जगायचं आहे. या स्पर्धात्मक आयुष्यासाठी आपण कितीतरी कर्म करत राहतो, पण या कर्मामध्ये देखील अनेक न्यूनता असतात. त्या कर्माच्या न्यूनतेची फळं आपल्याला वेळोवेळी मिळत असतात, तरी देखील आपण झगडत असतो.
या कर्माच्या आधाराने आमचा आयुष्याचा बराचसा भाग जातो, तोपर्यंत निवृत्तीचे दिवस येतात. निवृत्तीमध्ये आपण धर्म, नीती, न्याय, शास्त्र यांचा विचार करत करत धर्माचरण करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्या सामान्यांचं धर्माचरण ते काय हो? घरची देवपूजा करणं, कुळाचार कुलविधी करणं, आपलं कुलस्वामिनीला वर्षातून एकदा जाऊन येणं आणि शास्त्राप्रमाणे एखादं दुसरं व्रत वैकल्य करणं, याच्या पलीकडे आम्ही धर्माचरण काय करतो? जेव्हा आपण या सर्व ऋषी मुनींनी जे धर्माचे ग्रंथ लिहिलेले आहेत आणि जेव्हा ते आपण वाचतो ना, तेव्हा धर्मशास्त्र हे किती व्यापक आहे, किती मोठं आहे याची आपल्याला कल्पना येईल. त्यामुळं धर्माप्रमाणे आचरण करणं हे देखील आमचं एक भ्रामक कल्पनाच आहे. आणि करुणेच्या बाबतीमध्ये तर मी आपल्याला सांगितलंच, संतांचं जीवन चरित्र हे खरं तर धर्मग्रंथाचं समांतर जीवन चरित्र असतं. मला नेहमी असं वाटतं की जर धर्मग्रंथ आपल्याला कळत नसतील, जर कर्मयोग काय आहे हे कळत नसेल ना, तर आपण सरळ संत चरित्र वाचावं. संतांनी कर्माचे एवढे प्रचंड ढीग उभे केले, पण त्यामध्ये ते कधी आसक्त झाले नाहीत. माझ्या समर्थांनी आग्र्यापासून ते महाराष्ट्रापर्यंत शेकडो मठांची स्थापना केली, पण ते कुठेही मठपती होऊन राहिलेले नाहीत. हाच या कर्मयोग्याचा खऱ्या अर्थाने एक निकष आपल्याला दिसतो की कर्म तर करायचं, पण त्या कर्म फळामध्ये मात्र कुठेही बांधलं जायचं नाही. आणि संतांचं जीवन हे मुळी आदर्शवत धर्मग्रंथाचं आचरण असतं. त्यामुळे संतांचं चरित्र आपण अभ्यासणं, संत सांगतील त्याप्रमाणे वागणं, यामध्ये खरं तर धर्मशास्त्राचं सगळं बीज सामावलेलं आहे. पण आम्हाला संतांची महती कळते कुठं? आम्हाला तर तो मनुष्य वाटतो. आम्ही त्यांच्यामध्ये गुणदोष शोधायला जातो आणि त्यामुळं आम्ही क्लिष्ट कित्येकदा धर्मग्रंथ वाचतो. आता बघा, मकर संक्रांत जवळ येऊ लागली आहे ना, तर घराघरांमध्ये झुंजूर मास चालतात. तर एकदा षटतिळा एकादशीचं भजन महाराजांचं गोंदवल्याला रात्री भरपूर रंगलं, अगदी पहाटेपर्यंत भजन झालं आणि मग महाराज थोड्या वेळ विश्रांतीला पहुडले. अर्थातच सूर्योदयानंतर त्यांचा डोळा उघडला आणि बघतायत काय, तर एक मनुष्य गरम गरम वाफेची मूग मुगाच्या डाळीची खिचडी घेऊन समोर उभा. म्हणे, महाराज ब्रह्मानंदांनी आज सकाळीच झुंजूर मासाची तयारी केली, छान एकदम सुंदर खिचडी तयार केलेली आहे. आणि ते म्हणाले, पहिले महाराजांना द्या, त्यांनी ग्रहण केली की मग आपण चालू करूयात. महाराज म्हणाले, अरे मी आत्ता जागा झालोय, अजूनही मला सगळं करायचंय, संध्यावंदन करायचंय आणि त्यानंतर मग मी खाईन. तू सांग ब्रह्मानंदांना, तुम्ही चालू करा. हा मनुष्य परत घेऊन गेला खिचडी. ब्रह्मानंद कुठं ऐकतायत? त्यांनी परत पाठवलं. म्हणे, महाराज आहोत तुम्ही कशाही परिस्थितीत जरी खाल्ली तरी ते सगळं काही योग्यच ठरेल, आपण जरूर ग्रहण करावी अशी आमची इच्छा आहे.
महाराजांनी त्या माणसाला विनयाने सांगितलं की सांग ब्रह्मानंदांना, तू म्हणतो ते बरोबर आहे, मला कुठल्याही धर्माची बंधनं लागू पडत नाहीत, पण एक लक्षात घे, यद यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनाः. जसं समाजातले श्रेष्ठ पुरुष वागतात ना त्याप्रमाणे समाज वागायला लागतो. आज माझ्याकडे पाहणारे शेकडो लोक आहेत, अशा लोकांना मी काय आदर्श देऊ? त्यामुळं तू आता हे बघ, रामाला दाखव आणि आपल्या सगळ्यांना भोजन प्रसाद द्यायला सुरुवात करा, असं म्हणून महाराजांनी पाठवलं. ब्रह्मानंदांचं समाधान झालं. सज्जनो, संत हे चालतं बोलता धर्मग्रंथ आहे, त्याचं आचरण हे चालतं बोलतं धर्मग्रंथ आहे. त्यामुळं आपण या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये काही नाही केलं तरी चालेल, पण एक गोष्ट करावी, संत जे सांगतील त्याप्रमाणे आपण आपलं जीवन जगायला शिकावं. बघा, संत सांगतात की तुम्ही तुमचा प्रपंच माझ्याकडे सोपवा. म्हणजे काय, तुमच्या प्रपंचातली कामं तुम्हालाच करायची आहेत, ती काही महाराजांनी करणं अपेक्षित नाहीये, पण ते माझ्याकडून करून घेत आहेत. या भूमिकेतून आपलं कर्तेपण कमी करायचं, जेणेकरून त्या कर्मफळाच्या आसक्तीमध्ये तुम्ही बांधले जाणार नाही. म्हणजे कर्मयोग तुमच्या जीवनात उतरेल. धर्मशास्त्राचं आचरण म्हणजे संत जी दिनचर्या लिहून देतात त्या दिनचर्येप्रमाणे जीवन जगणं. श्री महाराजांनी काय, समर्थांनी काय, मनुष्याने कशी आपली दिनचर्या ठेवावी यावरती सविस्तर लिहून ठेवलेलं आहे. समर्थांचा तर दासबोधामध्ये समास आहे पूर्ण. किती वाजता उठावं, दिशेला कसं जावं, येताना काय करावं, सगळ्या गोष्टी समर्थांनी अगदी इत्थंभूत लिहून ठेवलेल्या आहेत. मला असं वाटतं की संतांचा उपदेश जर आपण आपल्या जीवनामध्ये उतरवला तर वेगळे धर्मग्रंथ वाचायची गरज नाही. पण इथं वाचतंय कोण? आम्ही तर आमच्या मनाप्रमाणे जीवन जगणार आणि त्यामध्ये काही चार पाच गोष्टी करणार आणि म्हणणार आम्ही धर्मशास्त्राप्रमाणे जीवन जगतो. तसं होत नाही. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. कसं पुण्य गाठी पडणार तुमच्या? समर्थांनी दासबोधात तर फार गंमत केलेली आहे की आयुष्य जसं पाहिजे तसं जगायचं आणि मग शेवटी गोदावरी गंगेच्या किनारी जायचं. एक तांब्याचं नाणं त्या नदीच्या पात्रात सोडताना म्हणायचं की हे मला शेकडो पट पुण्य देणारं ठरेल. असा विचार करून तुम्ही तुमच्या पातकांची होळी करू शकत नाही. ज्यांनी जीवन खऱ्या अर्थाने धर्ममार्गाप्रमाणे जगलेलं आहे त्याच्याच पदरामध्ये पुण्य पडू शकतं. म्हणून धर्मग्रंथांचा अभ्यास करून तुम्ही कधी जीवन जगणार आहोत, तोपर्यंत तर जीवन संपायची वेळ येईल. त्यापेक्षा ज्या संताचे पाय तुम्ही धरलेत ना, तो सांगेल तसं वागला तर मला वाटतं धर्मग्रंथाप्रमाणे तुमचं आचरण होऊ शकेल. आणि दया सर्व भूती तेही असे ना. आम्ही नाथांची गोष्ट ऐकतो की गाढवाच्या मुखामध्ये वाराणसीहून आणलेली गंगा त्यांनी टाकली. आम्ही नामदेवांचं चरित्र वाचतो की जो कुत्रा पोळी घेऊन पळत सुटलेला आहे त्याच्या मागं तुपाची वाटी घेऊन नामदेव धावतायत की अरे पोळीला तूप लावायचं राहिलं. सज्जन, या संतांच्या चरित्रामध्ये आम्ही हे सगळं बघतो, पण ते ऐकतो आम्ही, पण आम्ही आचरणात आणतो का हो खरंच?
आपल्याकडे बघा सोप्या सोप्या गोष्टी आहेत भगवंतांनी परीक्षा रूपाने दिलेल्या. दुपारची वेळ आहे, कोणीतरी अचानक दारामध्ये आलं, आपण काहीतरी कुरिअर म्हणून आलाय, कोणीतरी काहीतरी मार्केटिंग करायला आलाय आणि आपण पटकन दरवाजा लावून घेतो. त्यापेक्षा त्याला निदान एक ग्लास पाणी, काहीतरी हातावरती गोड देऊ शकतो का? आपल्याकडे काम करणारी मोलकरीण आहे, चार पाच दिवस कामाला आली नाही की लगेच तिचा पगार कापून घेण्यामध्ये आम्हाला फार पुरुषार्थ वाटतो. आपण ते चार पाच दिवस ती झीज सहन करू शकतो का? आपण हॉटेलमध्ये जातो, तिथं हजारोंनी बिल क्षणामध्ये भरतो, पण एखादी भाजीवाली जी भाजीची जुडी विकतीये तिच्याशी मात्र रुपया दोन रुपयासाठी हुज्जत घालत बसतो. आपण या गोष्टी जरी मला वाटतं ना आहे तशा स्वीकारायला सुरुवात केली, व्यवहार सोडून राहा असं मी माझं म्हणत नाहीये, पण या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हा जो आपली संकुचित वृत्ती घेऊन आपण जगतो ना, निदान तेवढी वृत्ती जरी आमची उमलली, तेवढा जरी आमच्यामध्ये सहिष्णुता आली ना, तर मला वाटतं दया पाहता सर्व भूती असे ना, या भूमिकेवरती आम्ही जगू शकतो. अहो मला सांगा, काय गरज होती श्री महाराजांना गोंदवल्याला एवढं अन्नछत्र घालायची? कोण घालेल? पण तरी श्री महाराजांनी आल्या गेलेल्या प्रत्येकाला दाल भात खायला घातला, कधी कधी वेळ प्रसंगी गोडधोड करून खायला घातलं, आणि सगळं कुठल्या अपेक्षेने केलं? काहीही अपेक्षा नाही. किंबहुना तुम्ही राम म्हणावं ही देखील अपेक्षा त्यांनी ठेवली नाही. ते अन्नच आपल्या पोटामध्ये जाऊन त्याने त्या मनुष्याची बुद्धी पालटवली. या संतांचं सामर्थ्य आतमध्ये अनुभवाला आलं आणि त्याच्या मुखामध्ये राम प्रगटला. संत हे आतून वृत्ती बदलतात बघा आमची. त्यामुळं आपला मत्सर भाव, एखाद्याच्या विषयी असलेला द्वेष, आपल्या मनाची संकुचितपणा, ह्या सगळ्या गोष्टींना तिलांजली देणं म्हणजे संताच्या पाऊलवाटेवरती चालणं आहे बघा. पण ते जमलं का आम्हाला? अर्थातच नाही. एका ठिकाणी आम्ही नामाच्या राशी पाडतोय, परंतु या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर लक्षात येतं की या गोष्टींपैकी संतांनी सांगितलेल्या मार्गावरती चालण्यामध्ये आम्ही फार कमी पडलो. याचं कारण आमचा अहंकार आहे. मी जसा आहे तसा राहूनच मला परमार्थ करायचा आहे असं होत नाही. हा परमार्थ म्हणजे एक प्रकारे आतून वितळून जाणं आहे. जसं एखादं भांडं आपण वितळवतो आणि मग त्या भांड्याचं लोखंड वेगळा आकार घेतं ना, त्याप्रमाणे सज्जनो हा यष्टी समष्टीचा व्यवहार आहे. माझ्या आतमधला देहबुद्धीचा अहंकार वितळून या वैश्विक अहंकाराला अर्थात शिवरूपामध्ये मला माझी मूर्त घडवायची आहे. आणि हे ज्याला जमतं त्याला परमार्थ साधतो. आणि यासाठी एकच करावं, की संतांनी जे सांगितलंय ना त्यावरती आपण अगदी निमूटपणे दृढ विश्वास ठेवून चालायला शिकावं. यथा सांगरे कर्म तेही घडेना, यासाठी श्री महाराजांवर प्रपंच सोपवावा. घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना, यासाठी महाराजांनी जी शिस्त, जे आम्हाला दिनश्चर्या दिली आहे त्याप्रमाणे जीवन जगावं. दया पाहता सर्व भूती असेना, ही गोष्ट यावी नसेल तर आपण आल्या तिथा अन्न द्यावे, राम नाम दृढ घ्यावे, या भूमिकेमध्ये जीवन जगावं. आणि शेवटची, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. हे सगळं आपल्या जीवनामध्ये घडण्यासाठी एकच करावं की तो नाम म्हणजे प्रत्यक्ष सद्गुरूचा प्राण आहे. या भूमिकेने आपण त्या नामाला इतकं घट्ट धरून राहावं. महाराज म्हणतात तुम्ही नामाला घट्ट धरून राहिला की तुमच्या मनाची जागा माझं मन घेतं, तुमची नवे नवे अंगलट देखील माझ्यासारखी होऊ लागते. आपल्यामध्ये सगळ्या वृत्त्यंतर होतं, संत आपल्यामध्ये उतरतो. हे नामाचं इंटरनलायझेशन आहे. नाम आतमध्ये उतरल्याची ही खूणगाठ आहे की तुमचं वृत्त्यंतर घडतं सज्जनो. आणि हे वृत्त्यंतर घडवणं यासाठी ही शंभर वर्षाची आयुष्य भगवंताने आम्हाला दिलेलं आहे. आपण आपल्या जीवनामध्ये हे जर वृत्त्यंतर साधू शकलो ना तर मला वाटतं संतान इतका आनंद दुसरा कोणालाही होणार नाही. त्यामुळं हे असं आयुष्य फुकट घालवण्यापेक्षा, उगीच वेगवेगळे मार्ग चोखाळत बसण्यापेक्षा आपण गुरुला शरण जावं आणि त्यांनी दिलेल्या मार्गावरती चालावं. यामध्येच जीवनाच्या शंभर वर्षांना न्याय सामावलेला आहे. असो, भगवत कृपेने शंभर श्लोक आपले आज चिंतन पूर्ण झालेलं आहे. आपले या शंभर श्लोकांच्या विषयीचं काय मनोगत आहे, काय अभिप्राय आहेत? बघा, एक व्यक्ती, एक इंजिनियर मनुष्य या मनाच्या श्लोकाचा प्रचार प्रसार व्हावा, समर्थांचं तत्वज्ञान घराघरामध्ये पोहोचावं, यासाठी आर्थिक, शारीरिक, मानसिक सर्व प्रकाराने आपला देह समर्थ कृपेने झिजवत आहे. तेव्हा आपण देखील या संवादामध्ये भाग घ्यावा. आपल्या काय असतील मनातल्या प्रश्न, संदेह, अभिप्राय, विचार हे सगळं काही कमेंट बॉक्समध्ये लिहावं. आणि आपण आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं म्हणजे अर्थात शंभरी नंतरच्या श्लोकांचं चिंतन चालू करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.